गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय, तर बहुतांश गावाचा संपर्क देखील तुटलेला आहे. मी सध्या तुम्हाला दाखवतोय, मी सध्या राक्षस भुवन रोडवर आहे. माझ्या पाठीमागे जर बघितलं तर हा रस्ता राक्षस भुवन गावाला जाणार आहे. या रस्त्यावर राक्षस भुवन असेल, म्हाळस पिंपळगाव आहे, मालेगाव आहे, उमापूरला देखील या रस्त्यानं जाता येतं. त्यानंतर पंचाळेश्वर नावाचं गाव आहे, ते देखील गावाचा संपर्क या पुरामुळे तुटलेला आहे. गोदावरी नदीचं पाणी पूर्णपणे आता या पुलावर येऊन पोहोचलेलं आहे. ही शेती आहे ती पूर्णपणे बाधित झालेली आहे. म्हणजे गोदावरी नदीच्या पुरामुळे काय झालंय तर जनजीवन तर विस्कळीत झाले, मात्र हजारो हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेली आहे. यामध्ये ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. काही या भागात राहणारे शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय नुकसान झालंय नेमकं?
नुकसान म्हणजे खूप प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे जसं हे जायकवाडी धरण बांधलंय त्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढं पाणी आलेलं आहे पहा.
इकडे कोणत्या कोणत्या गावाचा संपर्क तुटलाय?
इथून जवळपास 10-15 गाव आहेत. राक्षस भुवन, पंचाळेश्वर, गुळज असा बरेच जवळपास 10-15 गावाचा संपर्क आज तुटलेला आहे या पाण्यामुळे. आणि पाण्याची जर आपण लांबी पाहिली, इथून खाली 1 किलोमीटरला नदी आहे, गोदावरी नदी, तिचं पाणी इथं आलं आणि इथून पुढे आणखी 4 किलोमीटरपर्यंत हे पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे आसपासच्या ज्या नदीकाठचे गाव आहेत ना, तिथं सगळे आता सुरक्षिततेने हलवले आहेत. कुठे जिनिंग, कुठे शाळा, ज्या बाहेरच्या गावामध्ये त्यांना हलवलेलं आहे. लोकांचं नुकसान झालेलं आहे. धान्य, कपडे जेवढं घेता येईल तेवढं घेऊन ते रात्रीतून एका रात्रीतून लोक बाहेर आलेले आहेत.
आता नुकसान भरपाई सरकारकडून मिळणारे काय अपेक्षा आहे?
नुकसान भरपाई, नुकसान तर खूप झालेलं आहे. सरकार तेवढी नुकसान भरपाई भरू शकत नाही एवढं नुकसान झालेलं आहे. परंतु शासनाने त्यांना जास्तीत जास्त मदत द्यावी, जेणेकरून ह्या शेतकरी इथला जो गरीब आहे तो पुन्हा उभा राहू शकेल. थोडीफार मदत अशी होईल तर त्यांची एक दिवसाचा किराणा होणार नाही.
कारण पिकं पूर्ण पाण्यात जमीन माती खरडून गेली.
ते खूप मोठं नुकसान आहे पहा. पाणी निघून जाईल आज, पण ज्या लोकांनी जमिनी खरडून गेल्यात ना, त्या जमिनी उभा करणं खूप अवघड आहे. म्हणजे त्यांचा मूळ आधारच त्या ठिकाणी गेलेला आहे.
तर निश्चितच आपण पाहिलं की गोदावरी नदीला जो पूर आला, या पुराचं पाणी दोन्ही बाजूनं 1 ते 2 किलोमीटर परिघामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच जनजीवन तर विस्कळीत झाले, मात्र शेती पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर अनेक गावांचा संपर्क अजूनही तुटलेलाच आहे. कॅमेरामॅन मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Gevrai, Beed.